नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आडनावांचा इतिहास या मालिकेतील आजचा आपला 27वा भाग आणि या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत मराठा बलोच आडनाव. खरं तर हा जो प्रश्न आहे, हा प्रश्न उपस्थित व्हायचं कारण असं आहे की आत्तापर्यंत आपण 26 भाग बनवले या मालिकेमध्ये आणि मागच्या भागामध्ये आपण थोडंसं रोड मराठा आडनावांबद्दल चर्चा केली. तर तो व्हिडिओ आल्यानंतर आणि त्याच्या आधी देखील पुष्कळ मित्रांनी बलोच मराठा समाजाबद्दल विचारणा केली होती आणि ज्या वेळेला आपली ही आडनावांच्या इतिहासाची मालिका चालू झाली तेव्हा कित्येक आपल्या सबस्क्रायबर मित्रांना ही उत्सुकता लागून राहिली आहे की जे मराठा बलुचिस्तानमध्ये आहेत किंवा तिथले जे लोक स्वतःला मराठा म्हणवतात त्यांची स्वतःची काही आडनावं आहेत का, किंवा त्यांना आपण कशाच्या ओळखीने आपण त्यांना किंवा कुठल्या पुराव्याने आपण त्यांना मराठा म्हणणार. जसं रोड मराठा समुदायाबद्दल आपण पाहिलं की त्यांची आडनावं जी आहेत ती आडनावच महाराष्ट्रातली मूळची आडनावं आहेत आणि ती अपभ्रंश न झालेली जी आपण मूलभूत आडनावं म्हणतो महाराष्ट्रातली आहेत ती आडनावं आहेत, त्याच्यामुळे त्यांना मराठा म्हणलं जाऊ शकतं किंवा मराठा वर्गीकरणामध्ये त्यांचा प्रथम दर्शनी समावेश केला जाऊ शकतो आणि त्याच्याबद्दल संशोधन करायला वाव आहे. असं बलोच समाजाबद्दल आहे का? चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. सर्वात आधी आपण हे लक्षात घेणं गरजेचं आहे की बलोच मराठा हा जो काही एक मराठा समाजाचा भाग सांगितला जातो, हा भाग भारत देशामध्ये नाही आहे, हा पाकिस्तानमध्ये आहे. त्यातही पूर्व पाकिस्तानमध्ये बलुचिस्तानमध्ये आहे. त्यातही आपण ज्याला म्हणतो की ज्या प्रांतामध्ये सध्या अराजक पसरलेला आहे तिथला आहे. त्यामुळे याच्याबद्दल भारतामध्ये बसून जास्त काही आपल्याला संशोधन करता येणार नाही किंवा माहिती गोळा करता येणार नाही. उंटावरून शेळ्या हाकून आपण जास्त काही सिद्ध करू शकणार नाही. मुळामध्येच काय आहे की पुराव्यांची कमतरता आहे. याच्याबद्दल संशोधन करण्यासाठी आपल्याला बलुचिस्तानमध्येच जावं लागेल आणि तिथे जाऊन भेटून बोलून त्या लोकांशी चर्चा करूनच त्याचं काही सार काढता येईल. इथे बसून आपण काही कोणाशी काही आडनावं सांगू शकणार नाही. दुसरा एक महत्त्वाचा विषय म्हणजे बलुचिस्तानमध्ये किंवा मुस्लिम समाजामध्ये, त्यातही पाकिस्तानमध्ये आजही आडनावं लावण्याची प्रथा नाही. म्हणजे तिथे कोणी मूळचा मराठा असेल, बलोच असेल, सिंधी असेल, आपण म्हणतो की पश्तो असेल, पंजाबी असेल एखादा मनुष्य, तर तो आडनाव लावतो, पण ते आडनाव बऱ्याचदा त्याचं जातवाचक असतं किंवा समुदायवाचक असतं किंवा टोळीचं नाव असतं किंवा अजून काही असू शकतं. भारतामध्ये जसे आपण आडनावं लावतो की काही शब्द जे ठराविक आडनावच असतात ते दुसरीकडे कुठे वापरले जात नाहीत, वैशिष्ट्यपूर्ण प्रत्येक राज्यामध्ये वेगळे वेगळे, तसं पाकिस्तानमध्ये नाही आहे, बलोच समाजामध्ये नाही आहे. आडनावं लावण्याची प्रथा त्यांच्याकडे अजूनही तितकीशी रुळलेली नाही आहे.
त्यामुळे ज्या मित्रांना याच्याबद्दल उत्सुकता लागून राहिली आहे की बलोच समाजातल्या मराठा लोकांची आडनावं काय होती, तर आपल्याला ती आडनावं शोधता येणं शक्य नाही आहे. त्याची अनेक कारणं आहेत. त्याचं कारण असं आहे की मुळामध्ये हा विषय समोर आला कधी, की बलोच मराठा विषय समोर आला कधी, तर 2017 साली ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला होता, त्यावेळी बलुचिस्तानमधल्या मराठा कौमी इत्तेहाद या एका स्वयंघोषित संस्थेने मराठा आंदोलनाला पाठिंबा देणारी एक मोहीम सोशल मीडियावर चालू केली. त्याच्याबद्दल काही पोस्ट टाकल्या आणि व्हिडिओ बनवले. त्यावेळेला ही गोष्ट काय झाली की प्रकर्षाने आपल्या सगळ्यांना जाणवायला लागली की अरे, बलुचिस्तानमध्ये पण मराठा आहेत. पण बलुचिस्तानमध्ये मराठा आहेत ही गोष्ट काही, किंवा मराठ्यांचे वंशज आहेत, मराठा आहेत म्हणण्यापेक्षा बलुचिस्तानमध्ये मराठ्यांचे वंशज आहेत ही गोष्ट काही नव्याने आत्ता माहीत पडली 2017 साली मराठा आंदोलन चालू झाल्यावर असं नाहीये. आधीपासूनच आपल्याला माहिती आहे की अब्दालीने ज्या वेळेला बलुचिस्तानच्या डेरा बुगती प्रांतामधून तो आला भारतावर आक्रमण करण्यासाठी, तेव्हा तिथल्या शासकाकडून त्याने काही मदत घेतलेली होती किंवा तिथल्या शासकाने त्याला काही मदत केलेली होती. त्यानंतर पानिपतचं युद्ध झालं. पानिपतच्या युद्धामध्ये मराठ्यांचा पराभव झाला. अब्दालीला युद्धकैदी मोठ्या प्रमाणामध्ये सापडले. लोक त्यांची संख्या 22,000 सांगतात, काही लोक कमी जास्त सांगतात. तर किती सापडले हे काही आत्ता आपण सांगू नाही शकणार की एक्झॅक्टली किती युद्धकैदी अब्दालीने पकडले, परंतु त्याची संख्या एक 22,000 सांगितली जाते. हे जे युद्धकैदी तो परत घेऊन चालला होता अफगाणिस्तानला, तेव्हा जाता जाता बलुचिस्तानचा जो शासक होता मीर नासिर खान नुरी, त्याला हे युद्धकैदी होते ते अब्दालीने विकले. कारण या शासकाने त्याला जी मदत केलेली होती युद्धामध्ये, त्याच्या बदल्यात त्याला काही ना काहीतरी द्यायचंच होतं बक्षीस म्हणून, म्हणून त्याने ते युद्धकैदी दिले. दुसरी एक अशी याच्याबद्दल माहिती सांगितली जाते की हे जे सगळे युद्धकैदी होते दमलेले भागलेले होते लढाईमुळं, बरेच दिवस त्यांच्या पोटामध्ये अन्न पाण्याचे कण पण गेलेला नव्हता. त्यामुळे अफगाणिस्तानपर्यंत खैबर खिंडीमधून ते चालून जाऊन तिथे जाईपर्यंत जिवंत राहिले नसते. म्हणून त्यांच्यापासून सुटका करून घेण्यासाठी अब्दालीने काय केलं की हे युद्धकैदी बलुचिस्तानमध्येच देऊन टाकले, जेणेकरून एका दगडामध्ये त्याने दोन पक्षी मारले की बलुचिस्तानच्या शासकाला मदत पण केली आणि या युद्ध कैद्यांपासून स्वतःचा जीव पण सोडवला त्याने. पण या काही झालेलं असलं तरी एक गोष्ट काय आहे की हे मराठा युद्धकैदी बलुचिस्तानमध्ये विकले गेले ही गोष्ट आपल्याला पुराव्याने सांगता येते. बाकी पानिपतचं युद्ध, त्याच्याबद्दल लोकांनी ज्या कादंबऱ्या लिहिल्यात आणि जो कल्पना विलास केला त्याच्यामध्ये आपल्याला जायचं काही कारण नाही. इतिहासामध्ये पुराव्याने जेवढं बोलता येते ती गोष्ट एवढीच आहे की मराठा युद्धकैदी अब्दालीने बलुचिस्तानमध्ये विकले होते. मग त्यांचं पुढं काय झालं? पुढं काय झालं जो विषय असा आहे की ज्या वेळेला हे विकले गेले त्यावेळेला असं सांगितलं जातं की मीर नासिर खान नुरी हा जो शासक होता बलुचिस्तानचा, त्याने या सगळ्या कैद्यांना वेगवेगळ्या भागामध्ये विभागलं, वेगवेगळ्या गटांमध्ये विभागलं आणि त्या वेगवेगळ्या गटांची जी नावं सांगितली जातात त्या नावांच्या अंतर्गत आज आपल्याला मराठ्यांचे वंशज तिथे आढळून येतात. त्यातली जी प्रमुख नावं आहेत ती प्रमुख नावं आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊयात.
पहिलं नाव आहे ते म्हणजे बुगती, दुसरं मारी, तिसरं गुरुचानी, त्यानंतर चौथं मजारी आणि सर्वात शेवटचं म्हणजे रायसान. या काय आहेत की या चार जमाती आहेत. या चार जमाती बलुचिस्तानमध्ये मराठा युद्ध कैद्यांमुळं अस्तित्वात आल्या असं काही इतिहासकारांचं किंवा संशोधकांचं म्हणणं आहे. आता या मराठा कैद्यांमुळे अस्तित्वात आल्या का या आधीपासूनच होत्या याच्याबद्दल संशोधन करणं गरजेचं आहे की या या जमातींमध्ये बलुचिस्तानमधले मराठा युद्ध कैदी विभागले गेले, सामावून घेतले गेले, या जमाती आधीपासूनच होत्या का या मराठा युद्ध कैद्यांमुळेच निर्माण झाल्या? जर मराठा युद्ध कैद्यांमुळेच निर्माण झाले असतील तर त्याच्यामध्ये सर्व मराठ्यांचेच वंशज असतील, दुसरी भेसळ व्हायचं काही कारण नाही. परंतु त्याच्याबद्दलही अजून काय संशोधन करता येणं गरजेचं आहे. अजूनही याच्याबद्दल शंका घ्यायला जागा होते. त्याचं कारण काय की लोक म्हणतात 22,000 युद्ध कैदी होते, त्यांचे वंशज वाढत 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 पुढे लाखामध्ये गेले. तर या ज्या काही आत्ता जमातींची नावं घेतली मी, बुक्ती, मारी, गुरुचानी, मजारी आणि रायसानी, याच्यामध्ये जी सर्वात मोठी जमात बलुचिस्तानमध्ये आहे ती म्हणजे बुगती आहे. आणि ही बुगती जमात जी आहे ती बलुचिस्तानमधली आज आपण म्हणू शकतो की सन्माननीय जमात आहे. बलोच जे काही नेते असतात किंवा आजही बलोच लोक ज्यांना स्वतःचं नेतृत्व मानतात ते बऱ्याचदा बुगती जमातीमधून आलेले असतात. तर ही जमात पूर्व बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानच्या प्रांतामध्ये आढळते आणि 2008 पर्यंत ह्या जमातीची लोकसंख्या 1,80,000 पेक्षा जास्त असल्याचा एक अंदाज होता. आज आपल्याला असं वाटतं की 1,80,000 म्हणजे पुष्कळ लोक झाल्याने हे सगळे पाकिस्तानच्या डेरा बुगती प्रांतामध्ये राहतात. परंतु 1,80,000 या लोकसंख्येचा जर आपण मुंबईच्या लोकसंख्येशी फक्त तुलना केली तर मुंबईमध्येच 1 करोडपेक्षा जास्त लोक राहतात आपल्याकडे. तर एका जागी 1 करोडपेक्षा जास्त लोक राहतात आणि एक बुगती जमातच पूर्ण 1,80,000 लोकांचीच आहे आज 2008च्या जनगणनेप्रमाणे. कदाचित ती 2 लाख किंवा 2.5 लाख झाली असेल. तर 2.5 लाख बुगती समाजामध्ये किती लोक असतील जे मराठ्यांचे वारसदार असतील हा आपण विचार केला पाहिजे, किंवा मराठी कैद्यांचे वंशज असतील हा आपण विचार केला पाहिजे. ती संख्या फार तुलनेने कमी असणार आहे. जे लोक इतिहासकार किंवा कादंबरीकार आपल्याला रंगवून त्या गोष्टी सांगत असतात किंवा तिथे पण आपल्याला आज जे लोक संस्था बनवून आवाज उठवताना दिसतात, तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं विचार केला पाहिजे की या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये मराठा वंशजांचं प्रमाण किती असेल. त्याच्यावरून आपण हा विषय बांधू शकतो की अब्दालीने एकंदरीत किती युद्धकैदी पकडले असतील. या सगळ्या गोष्टींचा विचार केल्याखेरीज आपण बलुचिस्तानमधल्या मराठा समाजाचं जे आपण म्हणतो की निष्कर्ष काढायचा आहे आपल्याला त्यांच्या लोकसंख्येबद्दल, त्यांच्या राहणीमानाबद्दल, त्यांच्या खरेपणाबद्दल आपण काढू नाही शकत. आपल्याला मुळातच कळलं पाहिजे की त्यांचं लोकसंख्येमध्ये प्रमाण किती आहे. त्यातही परत अजून एक गोष्ट अशी आहे पुढे की ही जी बुक्ती जमात आहे या बुक्ती जमातीमध्ये पण काही उपप्रकार आहेत. उपप्रकार म्हणजे राहिजा, मरहिता, नोधानी, पेरोजानी, मासोरी, मोंदारनी, आणि कलपार. आता मी काही बलोच नाही, मी काही बुक्ती नाही, त्याच्यामुळे उच्चार कदाचित माझा काहीतरी चुकीचा झालेला असू शकतो याच्याबद्दल, तर उच्चाराबद्दल माफ करा, तेवढं आपण समजून घेऊ शकतो. पण ही जी काही आत्ता मी नावं सांगितली बुक्ती समाजातल्या उपप्रकारांची, त्याच्यामध्ये एक मरहिता किंवा मरहट्टा किंवा मरहिटा ही एक जी वेगळी जमात आढळते, मला नक्की उच्चार त्याचा करता येत नाही. बुक्तीमधल्या या एका जमातीमध्ये मराठा जास्त असू शकतात, कारण यांचं जे आडनाव आहे ते यांचं जे उपप्रकाराचं नाव आहे मरहिटा किंवा मरहिता, हे मराठाशी मिळतं जुळते किंवा मराठाचा अपभ्रंश असलेला आपल्याला दिसून येतं. म्हणजे मगाशी ज्या मी प्रकार सांगितले बलुचिस्तानमधल्या वेगळ्या वेगळ्या गटांचे, बुक्ती, मारी, गुरुचानी, मजारी, रायसानी, त्याच्यामधला सगळ्यात मोठा प्रकार बुक्ती, त्याची लोकसंख्या अंदाजे 2.5 लाख असू शकते आत्ताच्या घडीला मागे पुढे. आणि त्याच्यामध्ये पण फक्त मरहिटा हीच एक गोष्ट काय आहे की आपल्याला आज मराठा समाजाशी शब्दशः जुळताना इथून दिसून येते की इथून जेव्हा आपण बघतोय तेव्हा भारतामधून तिकडे बघतोय तेव्हा तिथे गेल्यावर चित्र वेगळं असेल. हे सांगायचं कारण हे आहे की जे लोक तिथून आम्ही मराठा आहे म्हणून सांगतायत आणि मोठ्या संख्येने म्हणून सांगतायत, चांगली गोष्ट आहे, किंवा मराठ्यांचे आम्ही वंशज म्हणून सांगतात, चांगली गोष्ट आहे. आपण सर्वजण मराठा आहोत आणि कोणीतरी म्हणत असेल मी मराठा आहे तर आपल्याला आनंद व्हायचं, दुःख व्हायचं काही कारण नाही, आपल्याला आनंदच झाला पहिला, आनंदाचीच गोष्ट आहे ती. त्यानंतर त्यांच्या आपण बघतो की राहणीमानामधले किंवा संस्कारामधले किंवा रीतीभातींमधले पण काही रीतीभाती मराठ्यांशी मिळते जुळते आहेत, शब्द मराठ्यांशी मिळते जुळते आहेत. ही आनंदाची गोष्ट आहे की कदाचित गुलाम म्हणून तिथे विकले गेल्यानंतर वेगळ्या एका प्रदेशामध्ये स्वतःला जुळवून घेऊन, सामावून घेऊन, तिथून परत स्वतःला उभं करून धर्म बदलल्यानंतर पण काळाच्या ओघामध्ये तुमच्या मूळ पूर्वजांच्या चालीरीती, प्रथा, परंपरा, नाव आपण जपून ठेवतो, तर याच्यासारखी अभिमानाची, गर्वाची गोष्ट कुठली नाहीये. या सगळे चांगलीच गोष्टी आहेत. परंतु विषय हा निर्माण होतो इथे की ज्या वेळेला एखादी संघटना एखाद्या समाजासाठी काम करते त्यावेळेला बऱ्याचदा असं आढळून येतं की काही लोक स्वतःच्या स्वार्थासाठी एखादी गोष्ट करत असतात. मग इथून जे कोणी लोक आहेत, आता ही जी काही संस्था आहे मराठा कौमी इत्तेहाद, या संस्थेचं सोशल मीडियावर जर जे काही आपण बघितलं की त्यांनी जे काही तिथे सपोर्ट दाखवला, त्याच्यासाठी पोस्ट टाकले त्यांनी मराठा आंदोलनासाठी, त्याच्यावर ज्या भारतामधून प्रतिक्रिया आल्या त्या नेहमीप्रमाणे आपल्या ज्या प्रतिक्रिया असतात मराठा समाजाच्या त्या टोकाच्या असतात. काही लोक लगेच अभिनंदन करायला तिथे गेले त्या समाजाचं, काही लोकांनी लगेच अभिनंदनाचे मेसेज पाठवले, अगदी गळ्यात गळे घालायला आतुर झाले, लोकांना आनंदाचं भरता आलं की अरे मराठा तिकडे पण आहेत आणि धर्म बदलला तरी मराठा म्हणतात, त्यांना लगेच प्रौढ वाटायला, त्याच्याबद्दल गर्व वाटण्यासारखी सुरुवात झाली. अशा काही प्रतिक्रिया आहेत भारावलेल्या. दुसऱ्या काही प्रतिक्रिया आहेत त्या अविश्वास दाखवणाऱ्या नेहमीप्रमाणे आहेत, की अविश्वास दाखवणाऱ्या म्हणजे काय की हे खरोखर आहेत का मराठा, किंवा हे यांनी जी संघटना स्थापन केली त्याच्यामध्ये खरोखर मराठा समाजाचा विचार करायचा आहे, त्यांना मराठ्यांशी जोडून घ्यायचं का या लोकांनी ही जी संघटना स्थापन केली हे बोगस लोक आहेत. कारण बऱ्याचदा आपण महाराष्ट्रामध्ये पण बघतो की जातीपातींच्या नावाने, समाजाच्या नावाने बोगस संघटना स्थापन केल्या जातात, ज्याच्यामध्ये स्वतःचा स्वार्थ साधण्याचा प्रयत्न केला जातो. तर काही लोकांच्या मनामध्ये ती पण शंकेची पाल चुकचुकली की मराठा आंदोलनाला पाठिंबा देतात ते खरे लोक आहेत का नाही आहेत.
हा विषय त्याच्यामध्ये आहे. तर हे दोन्ही प्रकार आहेत याच्यामध्ये. परंतु एक गोष्ट महत्त्वाची आपण जी बघतो की त्या गोष्टीमध्ये आडनावांच्या बाबतीत जर आपण विचार केला, परत आपल्या विषयाकडे येऊयात आपण, तर हे लोक काय आडनाव लावत असतील? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परत एकदा आपण बघूयात की मराठा कौमी इत्यादी जी पाकिस्तान बलुचिस्तानमधली संस्था आहे, मराठा समाजाची सर्वात मोठी संघटना आहे, त्यांनी जो संदेश दिलेला आहे त्या संदेशामध्ये त्यांनी त्यांच्या काही लोकांची नावं खाली दिलेली आहेत. त्या नावामध्ये असं लिहिलेलं आहे त्यांनी, एक जो प्रमुख व्यक्ती आहे तिचं नाव आहे वडेरा दीन मोहम्मद मरहट्टा बुगती. दुसरे सदस्य जे आहे ते असे की वजीर खान मरहट्टा, जफर मरहट्टा बुगती, नसरुल्ला मरहट्टा बुगती. तर या नावांवरून काय सिद्ध होतं की मरहट्टा हे या सर्व लोकांनी कॉमन लावायला सुरुवात केलेली आहे त्यांच्या नावाच्या मागे, त्यांची मराठा समाजाशी असणारी किंवा त्यांच्या पूर्वजांची असणारी ओळख दाखवण्यासाठी. जसं वजीर खान मरहट्टा, तर वजीर खान मरहट्टा म्हटलं तर मरहट्टा आडनाव मानायचं का आपण? नाही मानू शकत. किंवा जाफर मरहट्टा बुगती असं एकाने आडनाव लावलं तर बुगती आडनाव म्हणणार का आपण? माहीत नाही आपल्याला तिकडे ते बुगती आडनाव म्हणून वापरतात का नाही वापरत ते. त्याच्यामुळे इथे आपण जास्तीत जास्त काय म्हणू शकतो की बलोच मराठा समाजाची आडनावं आपण शोधू शकत नाही, काळाच्या ओघामध्ये ती विरून गेलेली आहेत. आत्ता जे लोक स्वतःला मराठा म्हणवतात ते सगळे लोक पण आपण त्यांचा विचार करायचा म्हटलं तर आपण फक्त एवढंच म्हणू शकतो की काही काही ठिकाणी काय आहे की समुदायाचं किंवा टोळीचंच नाव आडनाव म्हणून लावलं जाऊ शकतं. त्याच्यामध्ये कोणी जर तुम्हाला एखादी व्यक्ती पाकिस्तानच्या बलुचिस्तानमधली बुक्ती, मारी, गुरचानी, मजारी, रायसानी किंवा मरहिटा असं जी काही टोळीचं नाव लावताना आढळले तर त्यातला कोणीतरी एखाद्या व्यक्ती हा तिथे गुलाम म्हणून विकल्या गेलेल्या मराठ्यांचा वंशज असू शकतो, असं आपण टोळीच्या नावावरून, तिथल्या कबिल्याच्या नावावरून आपण काय करू शकतो, ओळखू शकतो आजच्या घडीला. परंतु त्यांचे आडनाव सांगू शकत नाही, त्यांचे आडनाव शोधू शकत नाही, त्यांच्या आडनावांबद्दल आपण आत्ता काही ठोसपणे बोलू शकत नाही. उद्या जर कोणी व्हिडिओ टाकला की मी बलोच मराठ्यांची आडनाव शोधलेली आहे तर त्याने कशी शोधली ते जरा त्यांना विचारलं पाहिजे. किंवा बलुचिस्तानमध्ये जर एखाद्या माणसाने सांगितलं की माझं आडनाव भोसले आहे तर लगेच काय आपल्याला आनंदाचं भरते याचं काही कारण नाही की बाबा भोसले आडनाव आलं कुठून तुझं. त्याच्याबद्दल पण आपण काय केलं पाहिजे, साकल्याने विचार केला पाहिजे, संशोधन केले पाहिजे, पुरावे शोधले पाहिजे. याच्याबद्दल भरपूर संशोधन करायची गरज आहे. संशोधनाचा वाव आहे भरपूर या ठिकाणी. कदाचित आपल्यापैकी कोणी बलुचिस्तानमध्ये गेलं तर हे जे लोक स्वतःला मराठा आज म्हणून घेत आहेत किंवा मराठा म्हणून घेत आहेत, त्यांनी संघटना स्थापन केली, त्यांच्याबद्दल बरोबर आपल्याला चर्चा करता आली, त्यांनी जर आपल्याला सहकार्य केलं, त्यांच्याकडे काही जुनी कागदपत्र सापडली, कारण गुलामांची नोंद ठेवली जाते, गुलाम असतात ते विकले जातात, त्यांची खरेदी विक्री होते तेव्हा त्यांची नोंद ठेवली जाते नावाची, गुलामांना वेगवेगळ्या गटांमध्ये विभागलं जातं तेव्हा त्यांच्या नावांची नोंद ठेवली जाते, गुलामांना वेगवेगळ्या कामासाठी नेमलं जातं, त्यांच्याकडून ती कामं सक्तीनं करून घेतली जातात वेठबिगारीने, तेव्हा त्यांच्या नावाची नोंद ठेवली जाते. गुलाम जेव्हा एका धर्मातून दुसऱ्या धर्मामध्ये परावर्तित होतात तेव्हा त्यांचं आधीचं नाव आणि नंतरचं नाव सांगितलं जातं. तर ही अशा प्रकारचं संशोधन करायला आपल्याला भरपूर वाव आहे. तिथे अशा प्रकारच्या काही गोष्टींमधून आपल्याला अजूनही मराठा समाजाची काही आडनावं बलुचिस्तानमध्ये सापडू शकतील की जे ते पूर्वीच्या काळी धर्मांतरित झाले, सक्तीने गुलाम म्हणून विकले गेले होते, पण त्यांची मूळची आडनावं कुठेतरी तरी कागदपत्रामध्ये 1, 2, 3, 4, 5 आपल्याला सापडतील. परंतु हे काय आहे की जर तशा गोष्टी आहेत, इथून तिकडे जाऊन संशोधन केल्यानंतर त्या होणाऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळे आत्ता आपण सगळ्यांनी जो मला प्रश्न विचारला की बलोच मराठा आडनावे सांगा, दुर्दैवाने असं म्हणावं लागतं की आत्ता या घडीला आपल्याला कुठलेही बलोच मराठा आडनाव सांगता येणार नाही, कारण 2017 पासूनच या लोकांनी आपल्याशी संपर्क साधायला सुरुवात केलेली आहे आणि आपण त्यांच्याशी संपर्क साधण्यामध्ये अयशस्वी झालेलो आहोत. अयशस्वी झालेलो आहोत म्हणजे कसं की भारतामधून कोणी, महाराष्ट्रामधून कुठलं मंडळ, प्रतिनिधी मंडळ आज बलुचिस्तानमध्ये तिथं भेटायला गेलंय आणि त्यांनी त्यांच्याशी साधक बाधक चर्चा केली आहे, असं आजपर्यंत झालेलं नाहीये. सोशल मीडियावर पण जे काही आपल्याला त्यांच्याशी संपर्क होताना दिसतोय तो तुटक तुटक आहे. जसा एखाद्या परग्रहावरून संदेश येतो, कधी उत्तर येतं कधी येत नाही. 4 वर्ष मागचा कोणीतरी मेसेज टाकलेला असतो, त्याच्यावर प्रतिक्रिया दिली, कोणी उत्तर देत नाही. आणि ज्या काही प्रतिक्रिया असतात दिलेल्या किंवा जे काही तिथे रिप्लाय दिलेले असतात ते सगळे काय आहेत की भावनिक जास्त आहेत, संशोधनाच्या दृष्टीने नाही आहेत. त्याच्यामुळे त्याच्यामधून पण आपल्या हातामध्ये काही इथे सार सापडत नाही, कुठलं आडनाव आपल्याला सापडत नाही. म्हणून आत्ताच्या घडीला आपण असं म्हणू शकतो की बलोच लोकांमध्ये आडनाव लावण्याची प्रथा नाही, त्यामुळे आपल्याला मराठा आडनाव सापडणार नाही. इथून बोलून फायदा होत नाही, आपला कोणी माणूस तिकडे गेलेला नाहीये आणि त्याच्याबद्दल अजून संशोधन झालेलं नाहीये. त्यामुळे आपण आपल्या चॅनलवर नेहमी असं म्हणतो की आपण फक्त आणि फक्त पुराव्याने बोलतो, पुरावा असेल तरच ती गोष्ट आपण बोलतो. दुर्दैवाने एकही आडनाव सापडलेलं नाही जी मराठा आडनावाशी मिळतं जुळतं असेल बलोच समाजातलं आत्तापर्यंत जे काही आपल्याला माहिती उपलब्ध झाली त्याच्यावरून. रोड मराठा समाजाबद्दल तरी काही 10-12 आडनाव खात्रीशीरपणे सांगणारी आपल्याला सापडली, ती आपण मागच्या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये सांगितली. इथे एकही आडनाव आज सापडलं नाही. उद्या जर का मला काही आडनाव सापडलं खात्रीशीररित्या, उद्या जर कोणी आपल्याला एखादा पुरावा समोर आला, दुसऱ्या कोणी संशोधन करून ते सिद्ध केलं, तरी पण आपण त्याच्यावर एक नवीन व्हिडिओ बनवून हे बलोच मराठा आडनाव होतं म्हणून तो व्हिडिओ आपण प्रकाशित करूयात. आता एखाद्या मित्रांना असं वाटू शकेल किंवा एखाद्या व्यक्तीला असं वाटू शकेल तर आडनावं नव्हतीच काहीतरी व्हिडिओ कशाला बनवला बलोच मराठा आडनाव या नावाने. प्रश्न विचारला गेला होता, आज मला प्रश्न विचारले गेले होते त्याच्याबद्दल. त्याचबरोबर समाजामध्ये संदिग्धता आहे, मनामध्ये आजही लोकांचे संभ्रम आहे, आहे का नाही, काय आहे, सोशल मीडियावरून माहिती मिळत नाही. ज्या वेळेला आपण एखादा आडनावाचा व्हिडिओ बनवतो त्यावेळेला आडनाव आहेत म्हणून सांगतो, 5, 50, 100, 200 आडनावं आपण एखाद्या समुदायाची सांगतो, परंतु बऱ्याचदा आपण प्रामाणिकपणे काही सापडत नाही हे पण सांगितलं पाहिजे, कारण अजून त्याच्यावर संशोधन झालं नाही. आपल्याकडे काही मिळालं नाहीये हे सांगण्यासाठी कोणी व्हिडिओ बनवत नाही, तेवढा प्रामाणिकपणा कोणी दाखवत नाही. दुर्दैवाची गोष्ट आहे. प्रत्येक वेळेला सापडल्यावर श्रेय घेण्यासाठी व्हिडिओ बनवले पाहिजे असं नाही. संशोधनाचं क्षेत्रच असं आहे की 99% वेळा तुम्हाला काही सापडतच नाही. त्यावेळेला आपण उगाचच काय केलं नाही पाहिजे की एखाद्याला आपल्याला तर्क सापडत नाही, पुरावा सापडत नाही, तर कल्पनेचे घोडे नाचवण्यामध्ये काही त्याच्यामध्ये अर्थ नाही किंवा उगाचच काहीतरी टला ट जोडून, म्हणजे मला जरी तुम्ही विचारलं तरी एखाद्या अक्षराला अक्षर जोडून मी तुम्हाला बलोच समाजातल्या एखाद्या माणसाचं आडनाव सांगू शकतो, तो हा मराठ्यांचा वंशज असू शकतो. जी काही आपल्याला टोळ्यांची नावं समोर आलेली आहेत, कबिल्यांची नावं समोर आलेली आहेत, तिथले लोक जे आडनाव सांगतायत त्याच्यावरून एक दोन आडनावांचं तरी आपण नाव घेऊ शकतो की हे आडनाव त्या बलुचिस्तानमध्ये त्या पकडलेल्या गुलामांचं असू शकतं. बरीचशी आडनावं असतात ती कॉमन आहेत महाराष्ट्रामध्ये, म्हणजे भोसले आडनाव आहे, पवार आडनाव आहे, शिंदे आडनाव आहे, चव्हाण आडनाव आहे, कॉमन आहेत. 25,000 कैदी किंवा 22,000 कैदी पकडले असतील तर त्यातले 4 तरी भोसले, चव्हाण, शिंदे आढळून येणार त्याच्यामध्ये, याच्याबद्दल काही शंका नाही. अजून भरपूर कॉमन आडनाव आहेत, त्याच्यामुळे ही आडनाव आपण बलोच समाजाची आडनाव म्हणून सांगू शकतो ढोबळ मानाने सांगायची म्हणली तर. पण ते आपण आत्ता काय करतोय की फक्त तर्क करतोय, त्याला काही पुरावा नाही किंवा त्याला काही आधार नाही. परंतु जर आडनावं सापडली तर महाराष्ट्रातली जी कॉमन आडनावं आहेत त्यातलीच काही आडनावं त्याच्यामध्ये असणार आहेत, पुराव्याने सापडले, तर याच्याबद्दल शंका बाळगायचं काही कारण नाही. तर आज आपण इथेच थांबूयात. हा विषय आपल्याला कसा वाटला ते आवर्जून कळवा. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर प्रतिक्रिया द्या. या गोष्टीबद्दल किंवा बलोच मराठा आडनावांबद्दल किंवा बलोच मराठा समुदायाबद्दल बोलण्यासारखं, सांगण्यासारखं पुष्कळ काही आहे. हा आत्ताचा आपला जो व्हिडिओ होता तो बलोच मराठा जातीचा किंवा समुदायाचा माहिती सांगणारा व्हिडिओ नव्हता, तो आपण नंतर बनवणारच आहोत. आपल्याला जर काही माहिती असेल बलोच मराठा समुदायाबद्दल किंवा त्यांच्या आडनावांबद्दल तर आवर्जून व्हिडिओमध्ये लिहा, जेणेकरून आपल्याला संशोधनासाठी मदत होईल. त्याचबरोबर एखादी गोष्ट या व्हिडिओमधून सुटली असेल किंवा बोलताना राहून गेली असेल किंवा एखादा मुद्दा निसटला असेल, लक्षात आला नसेल जो या व्हिडिओमध्ये यायला पाहिजे होता, तो जर आपल्या लक्षात आला असेल तर तोही आवर्जून प्रतिक्रियेमध्ये लिहा, जेणेकरून आपल्या सर्व मित्रांच्या ज्ञानात भर पडेल, नवीन चर्चा घडेल, चर्चेमधून आपल्याला अजून काही गोष्टींचं ज्ञान होऊ शकेल. हा जर व्हिडिओ आपल्याला खरोखर आवडला असेल तर मगाशी म्हटल्याप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसमोर, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून काय होईल की हा विषय जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचेल आणि जास्तीत जास्त चर्चा होईल. जेवढी जास्त चर्चा होईल तेवढं जास्त काही ना काहीतरी आपल्याला ज्ञान होईल. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतु लाईव्ह चॅनेलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे, चॅनेलला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. हे अशा प्रकारचे संशोधनात्मक व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच आपल्याला प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपण आपल्या चॅनेलला कोणत्याही प्रकारे गुगल पेच्या माध्यमातून, सुपर थँक्सच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनल मेंबरशिपच्या माध्यमातून मदत करू शकत असाल तर आपलं स्वागत आहे, अवश्य मदत करा. इतिहासाचं असं वस्तुनिष्ठ मूल्यमापन, चिकित्सक विश्लेषण आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.